नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मुंबई गोवा हायवेच्या नवीन अपडेटमध्ये स्वागत आहे. मुंबई गोवा महामार्गाबाबत एक नवीन अपडेट समोर आलेला आहे. या महामार्गावरील अत्यंत महत्त्वाचा असा kashedi bhogda दिनांक 24 नोव्हेंबरपासून 15 दिवस बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनांना आता काही दिवस kashedi ghat चा वापर करावा लागणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार बोगद्याकडे जाणाऱ्या पुलाच्या गर्डर बाजूला करण्याचे काम सध्या या ठिकाणी सुरू असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना त्याचा धोका निर्माण होऊ शकतो. होणारा धोका लक्षात घेऊन हा बोगदा काही दिवस वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. ह्याआधीसुद्धा अशा अनेक कारणांसाठी हा बोगदा बंद ठेवण्यात आलेला होता. त्यामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. कशेडी घाटाला ऑप्शन म्हणून हा बोगदा तयार झालेला आहे, पण आता काही कामानिमित्त बोगदा बंद ठेवल्याने प्रवाशांना कशेडी घाटाचा वापर करावा लागणार आहे. पण जो kashedi ghat आहे त्याची सध्या खूप दुर्दशा झालेली आहे. पूर्ण घाट रस्त्यामध्ये खड्डे आणि धुळीमुळे घाट रस्त्यावर खूप अडचणींना सामोरे जावे लागणार आहे आणि त्यात प्रवाशांचा वेळ पण वाया जाणार आहे. तरी पण पर्याय नसल्यामुळे सध्या तरी प्रवाशांना हा त्रास सहन करावा लागणार आहे. पुढील अपडेट जसं आपल्याला येईल तसं आपल्यापर्यंत पोहोचवला जाईल. आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.